सध्या मी आलो आहोत तोंडगावच्या शिवारात. एक दत्ताभाऊ विचार त्याच्या वावरात आलो. याच्या वावरात म्हटलं रातोरात नाली खणली आहे. करजगाव प्रकल्पातून इकडे खाली पाणी न्यायसाठी या कोणत्याही प्रकारची परमिशन न घेता पान राजू किती खोल नाली खणली आहे. तर अरे माणूस जर पडला ना तर निघता येत नाही, एवढी मोठी खोल म्हणजे नाली आहे की नाही. या शेतकऱ्याला परस्पर म्हणजे विचारलंच नाही ना. शेतकरी बिचारी तब्येत खराब आहे जराशी, त्याच्या छातीचा प्रॉब्लेम आला, कास्तकार माणूस आहे. तर याच्या या बगीच्याच्या धुऱ्यावरून हे नाली खणली आहे. पण संत्राच्या बगीच्याची एक गोष्ट वज्जर खराब आहे, ते म्हणजे याची काय एकदा मुळी तुटली की नाही की संत्रा झाड की नाही पुरा पुरा वाया जाते ना हो. या वावरातल्या तुम्ही संत्राचे झाडं बा किती मोठे खराब झाले आणि याच्या की नाही किती झाडाच्या मुळ्या तुटल्या आहेत. त्याच्यानं या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. आता कसं आहे, सरकारी काम आहे, करजगावून इकडे करजगावच्या प्रकल्पातून इकडे खाली ते पाईपलाईन चालली आहे. पण शेतकऱ्याला कमीत कमी विचारायला पाहिजे ना. आता एक जर झाड जर आपण विचार केला संत्राचं झाड, संत्राचं झाड वाढवायला राजू लय टाइम लागते हो, इतका टाइम वाढवायला लागते. आणि त्यात जर असं रातोरात जर हा कार्यक्रम साधला असेल तर खरं सांगा शेतकऱ्यांना करायचं तरी काय. त्याच्यानं सध्या या ठिकाणी की नाही मोठ्या प्रमाणात जे प्रशासकीय अधिकारी, शेतकरी याचं की थोडीशी तू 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 मै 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 चालू आहे. एक तर पहा ना आबा, संत्रा झाड आहे, याच्यावर मला जरा सांग मिरीगे दिसून आला, संत्रा झाडावर फळच नाहीत ना. हा बा निरा फळं खाली गळून राहिले हो. रात्रंदिवस कष्ट करायला मेहनत करावं लागते आणि मेहनत करूनही झाडावर फळ राहत नाही. आणि इकडे जर असं जर काम जर शेतकऱ्याला न विचारता जर केलं जात असेल ना तर सांगा शेतकऱ्याचं कसं होईल. तर माझ्यासोबत या वावराचे मालक दत्ताभाऊ आहेत. दत्ताभाऊ, एवढी मोठी नाली राजू या धुऱ्याहून त्या धुऱ्याला खंदत नेली, तुम्ही का वावरा गिवरा देऊन पाहत नाही काय?
माझं ऑपरेशन झालं आहे आणि मला अटॅक पण आलेला होता. मी शेतात फार कमी येतो आणि कंट्रॅक्टर आणि हे जे आहे पाटबंधारे विभाग, माझा पंचनामा नाही, मला नोटीस नाही, माझ्या शेतातून चाललं असं काही नाही, मला विश्वासात घेतलं नाही आणि माझ्या बगीच्यातून यांनी पाईपलाईन खोदली आणि माझ्या झाडाचे जे मोठे झाडं आहे 20 वर्षाचे, त्या 20 वर्षाच्या झाडाच्या मधातून आणि झाडं तोडून यांनी पाईपलाईन नेली. मला नोटीस नाही, मला सांगण्यात आलं नाही आणि मी शेतात 2 दिवसांनी येऊन बघतो तर ते पाईपलाईनची नाली हे झालेली दिसली, म्हणजे खोदलेली दिसली. तर हे शासनाची आणि कंट्रॅक्टदाराची हे मनमानी आहे. हे मला असं वाटते का बा हे असं माझ्यासोबत झालं, असं दुसऱ्यासोबत नाही झालं पाहिजे. आणि माझं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे दादा, कारण की माझे संत्र जे आहे 20 वर्षाचा आहे आणि त्याचा मोबदला देऊ, आमच्या चुकीमुळे झालं, आमची गलती होती असं पाटबंधारे विभागाचे साहेब आणि कंट्रॅक्टर आम्ही त्यांना विचारणा केली तर आमच्या चुकीमुळे झालं. तर असं कोणी शेतातून उठसूट काही करन अशी मनमानी म्हणजे हे हुकुमशाही झाली. तर याच्याबद्दल म्हणजे अधिकाऱ्यांनी कोणाच्याही शेतातून शेतकऱ्यांना न विचारता कोणतंही वाहन नेणे किंवा JCB नेणे, ते झाडं तोडणे हे योग्य आहे का? तर मला न्याय मिळाला पाहिजे, कारण की माझं लाखो लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. माझे संत्र्याचे झाडं 20 वर्षाचे तोडलेले आहे, तर मला न्याय पाहिजे आहे. याच्यासाठी मी शासनाकडे धाव करत आहो आणि साहेबांनी पण सांगितलं का आमची चुकी झालेली आहे. तर मी बिमार आहो आणि माझी आर्थिक परिस्थिती पहिलेच खचलेली आहे, तर याच्यावर शासनाने लक्ष द्यावे असं मला वाटतं.
या साऱ्या घटनाक्रमावर संबंधित पाटबंधारे अधिकाऱ्याचं काय म्हणणं आहे, मी तुम्हाला ऐकवतो बुवा त्याचं काय म्हणणं आहे. तर माझ्यासोबत पाटबंधारे विभागाचे सर आहेत. सर राजू, एक झाड जर वाढवायचं म्हटलं ना 15-20 वर्ष जातात ना राजू. आता याच्या मुळ्या तुटल्या, खरं सांगा हे झाड राहील का काहीतरी? पाहा ना, शेतकरी गरीब माणूस आहे ना हा बी.
संबंधित शेतकऱ्यांच्या जे काही झाड जात आहे याचा योग्य मोबदला मिळण्याकरता कृषी विभागाकडे आज पंचनामा केलेला आहे व याचा कृषी विभागाकडे उद्याच प्रस्ताव सादर करण्यात येऊन त्यांना लवकरच या संपूर्ण झाडाचा रितसर मोबदला देण्यात येईल.
तर पान राजू, किती लंबी नाली खणली आहे. तर इकडच्या बाजून पहा, लंबी लचक त्या धुऱ्यापासून नाली खंदत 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 आणली आणि पाना एक माणूस भर नाली आहे ना, माणसापेक्षा जास्त नाली आहे, एवढी मोठी नाली खणली आहे. आता याच्यातून लय मोठी पाईपलाईन टाकल्या जाणार असं याचं म्हणणं आहे. आणि हा पहा बगीचा, इकडच्या बाजून संत्र्याचा बगीचा आहे. आणि कसा आहे संत्र्याचा बगीचा राजू उभा करायला लय टाइम लागतो. पुरेच्या पुरे धुऱ्याचे झाड आहेत ना, आणि बगीचा कसा चांगला आहे ना, एकदम म्हातारा वज्जर म्हातारा होईल बगीचा नाही ना, साऱ्या मुया की नाही याच्यात तोडून टाकल्यात. तुम्ही पहा, ह्या पुऱ्या मुया दिसणार तुम्हाला. एकदा का संत्र्याच्या झाडाच्या मुया तुटल्या भाऊ की समजून जा झाडाचा पुरा खकाना असते. समोर समोर तर तिकडच्या बाजूनं, इकडं तर लय मोठ्या प्रमाणात तुम्हाला मुया समोर समोर तुटलेल्या दिसतात. मी या संपूर्ण प्रकरणावर त्या अधिकारी साहेबाचं, शेतकऱ्याचं म्हणणं ऐकवलं, तर शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बा कमीत कमी मला सांगून तर करायला पाहिजे. अरे एखाद्या मोठ्या माणसाचं काही उद्या तो माणूस तरी राव काय करू, हे करू का ते करू, पण मा माणूस पडला रोगी दुखी. शेतकरी माणूस आहे एक तर, त्याला काहीतरी मोठी थायरॉइडची काहीतरी आणि अटॅकची काहीतरी बिमारी आली म्हणते, त्याच्यानं ते माणूस तसाच तर एकदम हातपाय त्या माणसाचे गळलात. आता त्या साहेबांना सांगितलं की बा आम्ही याच्यावर आता जितकी नुकसान भरपाई आहे तितकी द्यायचा प्रयत्न करू. अरे पण प्रयत्न करू राजू, तुम्ही आता येसाल रट्टा मारसाल, नंतर म्हणसाल की आमची चुकी झाली. हे कोणतं बरोबर आहे मला तुम्ही सांगा.